देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
सुंदरसिंह भंडारी प्रथम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून, नंतर जनसंघ आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये कुशल संघटक अशी ओळख ज्यांना त्यांच्या कार्यामुळे प्राप्त झाली, असं व्यक्तिमत्व म्हणजे सुंदरसिंग भंडारी. त्यांचा जन्म बारा एप्रिल एकोणीसशे एकवीस या दिवशी राजस्थानमधील उदयपूर येथे झाला. त्यांचे वडील सुशांत सिंहजी हे प्रसिद्ध डॉक्टर होते. एकोणीसशे सदोतीस अडतीसमध्ये कानपूरला बी ए करत असताना सुंदरसिंहजी आपले वर्गमित्र दीनदयाळ उपाध्याय यांच्याबरोबर नवाबगंज येथील शाखेत जाऊ लागले. भाऊराव देवरस यांच्याबरोबरही त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध होते. एकोणीसशे चाळीसमध्ये नागपूरला प्रथम वर्षाचा संघशिक्षा वर्ग करत असताना त्यांना डॉक्टर हेडगेवार यांचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संघाचं तृतीय वर्ष पूर्ण करून भंडारीजी संघाचे प्रचारक झाले. सर्वप्रथम त्यांना जोधपूर विभागाचं काम दिलं गेलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या बंदी काळात भूमिगत राहून त्यांनी तेथील सत्याग्रहाचं संचालन केलं. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली आणि श्री गुरुजी यांच्याकडे काही कार्यकर्ते देण्याची विनंती केली. त्यांच्या आग्रहावरून श्री दीनदयाळजी उपाध्याय आणि नानाजी देशमुख यांच्याबरोबरच भंडारीजी यांनाही त्या कामासाठी पाठवण्यात आलं. सुरुवातीला ते जनसंघाचे राजस्थान प्रांताचे संघटन मंत्री राहिले. त्यांच्या प्रयत्नातून एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकांमध्ये राजस्थानमधून जनसंघाचे आठ आमदार निवडून आले. त्यानंतर थोड्याच कालावधीत जनसंघाचं काम छोट्या छोट्या गावांपर्यंत जाऊन पोहोचलं. ते अत्यंत साहसी परंतु तितकेच स्थिरमती व्यक्ती होते. काश्मीर सत्याग्रहाच्या काळात तेवीस जून एकोणीसशे त्रेपन्नला डॉक्टर मुखर्जी यांची तुरुंगामध्ये हत्या करण्यात आली. या दुःखाच्या प्रसंगातही भंडारीजी कर्तव्य विसरले नाहीत. भंडारीजी यांनी त्याच दिवशी स्वतः एका सत्याग्रहींच्या तुकडीमध्ये सामील होऊन अटक करून घेतली. एकोणीसशे चौपन्नमध्ये जनसंघाचे केंद्रीय मंत्री या नात्याने त्यांनी राजस्थान, गुजरात, हिमाचल प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये भरपूर प्रवास केला. एकोणीसशे सदुसष्टमध्ये दीनदयाळजी जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर भंडारीजी यांना पक्षाचे महामंत्री बनवण्यात आलं. एकोणीसशे अडुसष्टमध्ये दीनदयाळजींची हत्या झाल्यानंतर ते जनसंघाचे राष्ट्रीय संघटन मंत्री झाले. संघटनेचं अनुशासन आणि रीतीनीतीचं ते कठोरपणे पालन करत असत. कोणताही निर्णय करण्यापूर्वी सांगोपांग चर्चा करताना ते मोकळेपणाने सर्वांचं म्हणणं ऐकून घेत असत, परंतु नंतर मात्र कुणाची टीका टिप्पणी अजिबात सहन करत नसत. अनेक वर्ष संघटन मंत्री राहिल्यानंतर ते पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष झाले. आणीबाणी विरुद्ध झालेल्या संघर्षामध्ये भूमिगत राहून काम करू लागले, परंतु थोड्याच दिवसांनी ते पकडले गेले. तुरुंगामध्ये त्यांनी आपली साधी जीवनशैली आणि वैचारिक स्पष्टता यामुळे विरोधकांची सुद्धा मनं जिंकून घेतली. तुरुंगातूनच त्यांची राज्यसभेचे खासदार म्हणून निवड झाली. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये नव्याने निर्माण झालेल्या जनता पार्टी या पक्षामध्ये भारतीय जनसंघाचं विलिनीकरण झालं, परंतु ही मैत्री काही फार काळ टिकली नाही. भंडारीजी यांना याचा अंदाज आलेला होता, म्हणून त्यांनी आधीपासूनच युवा मोर्चा आणि जनता विद्यार्थी मोर्चा यांचं काम सुरू केलं होतं. एकोणीसशे ऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना झाल्यानंतर नवीन पक्षाची घटना त्यांच्याच देखरेखीखाली बनवण्यात आली.
दोन वेळा ते राजस्थानमधून राज्यसभेचे खासदार म्हणून निवडून गेले. तिसऱ्या वेळी पुन्हा जेव्हा त्यांना उमेदवारी देऊ केली तेव्हा त्यांनी ती नाकारली आणि आता कोणा नव्या कार्यकर्त्याला संधी मिळू दे असं पक्षाला सुचवलं. परंतु संघाचे ज्येष्ठ प्रचारक माननीय रज्जूभैया आणि शेषाद्रीजी यांच्या आग्रहावरून ते उत्तर प्रदेशमधून राज्यसभेत जायला तयार झाले. पुढे केंद्रात अटलजींच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर त्यांना बिहार आणि गुजरातचे राज्यपाल बनवलं गेलं. तसंच ते मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष झाले. भंडारीजी यांनी प्रचारक जीवनाचे संकेत साऱ्या आयुष्यभर कठोरपणे सांभाळले. वैचारिक गोंधळाच्या परिस्थितीत त्यांचा सल्ला नेहमीच घेतला जात असे आणि तो खूप उपयुक्तही ठरत असे. ते खूप कमी बोलत असत, परंतु त्यांचे मोजकेच शब्द बंदुकीच्या गोळीप्रमाणे थेट भिडत असत. अटलजी आणि अडवाणीजी दोघेही त्यांच्यापेक्षा वयाने लहान होते, त्यामुळे चुकून जर आवश्यकता पडलीच तर त्यांनाही ते संदर्भातील वास्तविकता सांगत असत. अशा प्रकारे संघ, जनसंघ आणि नंतर भारतीय जनता पार्टीच्या कामात आपल्या संघटन कौशल्याचं सिंचन करून जोमाने कार्यविस्तार करणारे श्री सुंदरसिंह भंडारी यांना चौऱ्याऐंशी वर्षाचं सुदीर्घ आयुष्य लाभलं. बावीस जून दोन हजार पाचच्या भल्या पहाटे झोपेतच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं देहावसान झालं. प्रदीर्घ काळ राजकीय क्षेत्रात काम करताना अत्यंत निरपेक्ष वृत्तीनं आणि संघप्रचारकाच्या संकेतानुसारच सुंदरसिंहजी कार्यरत राहिले. हा त्यांचा गुणविशेष म्हणजे आदर्श स्वयंसेवकाचं उदाहरण होय.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.